नमस्कार म्हणतो मी Sunil Pedi, S P D ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करतोय. तर आपण ज्या लॉबस्टरसाठी जाळी टाकल्या आहेत, पाच ते सहा जाळी आहेत, तेच पालासाठी चाललेलो आहे. आपले सुद्धा बघा, आपले सुद्धा मित्रमंडळ सुद्धा आलेलं बघा.
हाय मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. एकदम भारी भारी व्हिडिओ असतात, भारी भारी टॉपिकवर असतात. डॉक्टर पासून त्या तुम्ही बोयटांची मासेमारी बघितली, एकदम जबरदस्त अशा व्हिडिओ असतात. चॅनलला नक्की जाऊन सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर पहिल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तो दादा मागच्या वेळी सुद्धा आला होता कोविड मासेमारीसाठी, त्याचे
हा पॉईंट माझा एकदम भारी व्हिडिओ झाली आमची पण.
चालेल. आणि ते त्याच्यावर दुसरा मित्र सुद्धा आहे बघा. चला तर बघूया आता लॉबस्टरच्या जाळीमध्ये कशा प्रकारे lobster बघायला मिळाला तुम्हाला. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. बघा म्हणजे आता आपलं पहिले तर जाली आलेले आहे आणि बघा समोर तुम्हाला खांदेरी किल्ला दिसत आहे, तिथेच आपले जाली टाकलेले आहे लॉबस्टरसाठी. बघा पहिलीच केरवली आली आपली.
मस्त साईज आहे बघा मित्रांनो, एकदम भारी.
चला बघा पहिला lobster आलाय.
तुम्ही बघताय समोर.
बघा बऱ्याच टायमानंतर दुसरा lobster आलाय. बघा आपल्याला एक गिटार फिश आला होता, बघा जिवंत आहे. बघा आपल्या आता जाली चिखलावर टाकलेले, त्यामध्ये बघा जालीला खुबे सुद्धा मोठ्या प्रमाणात लागलेले आहेत, तिथे आता काढताना दिसतात. बघा आपल्याला जे दोन lobster आले होते पहिल्या जालीमध्ये ते आता आखीत टाकूया आपण. आपल्या पहिल्या जालीमध्ये बघा जास्त ढोमीच आलेले आहेत. हा आपल्या पहिल्या जालीमध्ये तो मावळा दिसतो तुम्हाला. आणि इकडे बघा आपल्या दुसऱ्या आता जाली पालाची सुरुवात झालेली आहे. आणि इकडे सुद्धा बघा या जाली सुद्धा ढोमे लागले दिसत आहेत. बघा नुसतं ढोमच लागतं ना आपल्या जालीला, आज ढोम्यांचा पाणी आलाय.
बघा पहिला lobster आलाय, साईज बघा त्याची, बघा साईज बघा.
कडक.
बघा दुसऱ्या जाळीमध्ये आपला lobster होता, साईज त्याची मोठी आहे, तो आता आठीमध्ये टाकूया. बघा आपल्या तर तिसऱ्या आता जाली आलेलं आहे, बघूया आता तिसऱ्या जालीमध्ये. बघा तिसऱ्या जालीमधली पहिली केरळ दिसते तुम्हाला. बघा मित्रांनो जास्त ढोमीच लागतात. बघा नुसतीच ढोमी, आज आपल्या ढोम्यांचाच पाणी लागलाय. बघा मंडळी जास्त आपल्याला खुबेच लागत आहेत आणि ढोमी सुद्धा मोठ्या मोठ्या लागतात, त्यामुळे थोडी टाइमपास होतोय. बघा चला तर मंडळी जेवढं शक्य तेवढं दाखवायचा प्रयत्न करतोय, कारण जास्त बघायला गेला तर खुबे आणि ढोमी जास्त प्रमाणात लागत आहेत, lobster कमी लागत आहेत. चला तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. बघा आपल्या तिसऱ्या जालीमध्ये lobster होता,
आणि केरवले जास्त झाले बघा.
चल
जाऊ दे आता मध्ये.
टाकूयात आतमध्ये. Lobster सुद्धा आपल्याला कमी लागत आहेत आज. बाकीचा मावरा बघा कशा बघा लागतंय. तर मंडळी आपण जी तीन जाली पाळलो तिथं आता टाकून घेणार आहोत, तर आता टाकून घेऊया, त्यानंतर डायरेक्ट भेटूया. बघा आपल्या तर चौथ्या तर जाली पाळायला सुरुवात केलेली आहे. बघा पहिला आला lobster, चौथ्या जालीमधला पहिला lobster बघा. अजून काय हाय बघा, अजून एक lobster आलाय, दुसरा lobster. बघा आपल्या आता आत्ता सुरुवात झाली lobster लागायची. बघा आलाय बघा तिसरा lobster. बघा आपल्या आता चौथ्या तर जाली पाळून झालेली आहे. तीन lobster आले होते आपल्याला, ते दिसतात ते बघा तीन lobster. बघा आपल्या जी lobster होती चौथ्या जालीमध्ये, तर आखीमध्ये टाकूया.
बघा आपल्या आता पाचव्या तर जाली पाळायची सुरुवात केलेली आहे. तर बघूया पाचव्या जालीमध्ये. बघा इथं आता खुबा लागायची परत सुरुवात झालेली आहे. बघा आपल्या जालीमध्ये वाकटी आलेली आहे आणि इकडे केरवली सुद्धा आहे. बघा बघा पहिला lobster आला आहे मोठ्या साईजचा पाचव्या जालीमधला. बघा म्हणजे लागोपाठ दोन lobster आलेत. हे बघा लागोपाठ दोन lobster आलेत आपल्याला. बघा आपल्या पाचव्या जालीमध्ये सुद्धा तीन lobster आले होते, एक मोठ्या साईजचा आणि दोन छोट्या साईजचे. बघा टाकूया राखीमध्ये. बघा इकडे अंकल दिसतंय. बघा जाली सुद्धा काढलेले आहे कारण lobster सुद्धा कमी झाले बोलत आहेत. बघा बघा आपल्या सहाव्या तर जाली पालाची सुरुवात केलेली आहे. सुरुवातीलाच एक इचडी दिसते. बघा
आलेली आहे.
बघा lobster आलेला आहे. सहाव्या जालीमधला पहिला lobster बघता तुम्ही. बघा दुसरा lobster आलाय. बघा बघा दुसरा lobster अजून एक आलाय. बघा मस्त मोठ्या साईजचा lobster. बघा आपल्या सहाव्या जालीमध्ये सुद्धा तीन lobster आले होते. ते त्या टाकीमध्ये टाकूया. बघा आता सातवी आता जाली पाल्याची सुरुवात केलेली आहे. बघा सुरुवातीला दोन ढोमे दिसतात. बघा म्हणजे बऱ्याच टायमानंतर आपला पहिला lobster आलाय. बघा म्हणजे आपली जाली सुद्धा गुरफटलेली आहे. बघा कशा प्रकारे जाली गुरफटली, वारा थोडं सुटलाय बघा. बघा आपल्या सातव्या जालीमध्ये एक lobster आला होता. त्याची साईज बघा मित्रांनो, छोटी साईज आहे. त्यालाच टाकूया आता आखीमध्ये. बघा चला तर म्हणजे आपल्या आता होडी सुद्धा आपल्या खाडीच्या दिशेने चाललेले आहे. जे आपण सात जाली पडलो ती टाकलेले सर्व जाली बघा. आणि आपल्या आता होडी सुद्धा खाडीच्या दिशेने चाललेले आहे. हा बघा आपला होता तो सहा ते सात जाली पाडलो, त्याच्यामध्ये होता तो मावळा दिसत मला तुम्हाला. गिटार फिश, गिटार फिश अजून सुद्धा जिवंत आहे बघा. आणि बाकीच्या चिंबोळ्या, केरोल्या, ढोमी जास्त आपल्या ढोमी तुम्हाला दिसत असतील बघा. जास्त आपल्या ढोमी लागली होती जालीला बघा. आपल्या आता होडी सुद्धा आलेल्या आहे खाडीमध्ये. तर थोड्या वेळात आता आपली आता होडी खाडीमध्ये पोहोचणार आहे. आपल्या होडी सुद्धा येते हळूहळू खाडीत. पा-, खाडीतलं पाणी सुद्धा आहे बघा. खूप ढकलत ढकलत आपली होडी चाललेली आहे. खाली दगड सुद्धा आहेत. चला तर मंडळी, आपले lobster fishing झालेले आहे. बघितलं असाल आपण, जर सहा ते सात जाली पाहिलं त्यामध्ये लागलेले lobster बघितलं असाल. आपल्यासोबत दोन मित्र सुद्धा आले होते, तर त्यांना विचारूया आजचा त्यांचा एक्सपिरियन्स कसा होता. हे बघा, तर क-, कसा तुमचा एक्सपिरियन्स होता?
जबरदस्त असा एक्सपिरियन्स होता आणि भारी वाटलं fishing ला एकदम, कारण पहिल्यांदाच आम्ही डीपसीला आलो आणि ते तुझ्यामुळे शक्य झालं. कारण <laughs> आम्हाला कधी डीपसीला असं एवढा आतमध्ये समुद्रात, खोल समुद्रात ते पण शेवंड मासेमारी शक्य नव्हतं, जमलं नसतं, कारण ते तुझ्या थ्रूनी शक्य झालं. आणि माझ्यासोबत विराज पण होता, विराजला पण भारी वाटलं, कारण विराज बोलला की आपल्याला कधी कोणासोबत जायला भेटलं असतं काय माहिती नाही.
चालेल,
तर मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ बघता शेवटपर्यंत पण चॅनलला सबस्क्राईब नाही करत, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भारी व्हिडिओ असतात भावाच्या. तर चला भेटूया एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये.
चला भेटूया लवकरच नवीन ब्लॉग घेऊन. Bye bye.